Bhajan भक्तीत माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज गुरुपौर्णिमेनिमित्त खूप सुंदर असा अभंग बनणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दयाळू गुरु माझा कसा देहात राहतो ग, दयाळू गुरु माझा कसा देहात राहतो ग, झालेले गुण माझे कसे पदरात घेतो ग, झालेले गुण माझे कसे पदरात घेतो ग. लाल इस्त्याचे गरुड खांब, जीवा तू तिथे थांब, लाल इस्त्याचे गरुड खांब, जीवा तू तिथे थांब, जीवा तू तिथेच थांब. दयाळू गुरु माझा कसा देहात राहतो ग, झालेले गुण माझे कसे पदरात घेतो ग. इंचू इंगळ्याची करुणी शेज, जीवा तू तेथे निज, इंचू इंगळ्याची करुणी शेज, जीवा तू तेथे निज. दयाळू गुरु माझा कसा देहात राहतो ग, झालेले गुण माझे कसा पदरात घेतो ग, झालेले गुण माझे कसा पदरात घेतो ग. तुका चाले वैकुंठात अवघे संगे गणगोत, तुका चाले वैकुंठात अवघे संगे गणगोत. दयाळू गुरु माझा कसा देहात राहतो ग, झालेले गुण माझे कसे पदरात घेतो ग, झालेले गुण माझे कसे पदरात घेतो ग. धन्यवाद.